आणि त्याला तुमच्याकडे एखादी कार नाही मिळत तर माल कारमध्ये आपल्याकडे माल नाहीये असं सांगू नका, मोटारसायकल नाही असं सांगू नका. दोन डीलरला तुम्ही फोन करा, तुमच्याकडे आहे का रे, आहे का, चल त्या मित्राला पाठवतो तिकडं तिकडं. त्याला जी इच्छा असेल गिराईक पाठवल्यानंतर तो त्याच्या मनाने पाठवू दे, नाही पाठवलं तरी काय हरकत नाही. पुढच्या वेळेस लक्षात ठेवायचं त्याने कमिशन दिलं नाही म्हणून, मग परत नाही पाठवायचं. असं नाही माझं उद्देश, एक चेष्टेचा भाग झाला तो. पण तुम्ही जर तुमच्या स्थानिक लेवलच्या व्यापाऱ्यांना जर तुम्ही स्थानिक लेवलची किंमत दिली तर मी स्वतः 25-30 गाडी वर्षाकाठी या उस्मानाबाद जिल्ह्यात देतो, बारामतीतनं ट्रक देतो, JCB देतो, फॉकलर देतो. मी कारमध्ये करत नाही. तुमचं कारचं गिऱ्हाईक कसं येतं काय, इन्शर्ट बिनशर्ट करून येतं, पायात बूट बीट असतात, गाडी बिडी बघतो, तो म्हणतो किती ओनर झाले, मग आपण सांगायचं 3 ओनर झाले. अरे गाडी रिपेंटच आहे, रनिंग एवढीच झालेली आहे, टेलमध्ये लाईटच लागत नाही, हे घ्या 50,000 रुपये आणि बाकीचे 4.5 लाख रुपये लोन करून द्या. रुबाब किती मोठा ना. आपण काय म्हणायचं, सर घ्या ना गाडी. आमचा ट्रकवाला येतो अजून, सर 10 लाख रुपये घेऊन येतो तो, सर तेवढी गाडी करून द्या ना राव, माझी रोजी रोटीसाठी वापर. कार हा आयटम लक्झरी आयटम आहे, घेतला तर ठीक, नाही घेतला तर गरज नाही. पण ट्रक कमर्शियल गाड्यांमध्ये हा गाडी रोजी रोटीसाठी येतो, त्याला पोट भरायचं असतं त्या गाडीवर. आणि येताना 10 लाख रुपये घेऊन येतो, रिक्वेस्ट करतो एजंटला बी डीलरला बी, तेवढं करून देणार आहे बाबा, घ्या 2 रुपये घ्या. तर ही एक धंद्याची पॉलिसी अशी झाली की आपण एकत्र येत नाही. ते ट्रॅफिकवाल्याला बोलवलं, DYSP बोलवलं, आज RTO ऑफिसला बोलवलं, तर त्यांच्या हे लक्षात आलं, इनडायरेक्टली हा मेसेज गेलेला आहे आपल्या संघटनेचा की एकत्र झालेले, येणाऱ्या कामात येणाऱ्या वेळात आपल्याला काम करून द्यायचं यांचं है ना. जर तुम्हाला वाटत असेल, योग्य वाटत असेल तर तुम्ही या संघटनेचे सभासद व्हायचं असेल तर सभासद व्हा. तुम्हाला संघटनेत खरंच तुम्हाला वाटत असेल की आपण माणसाला माणूस जोडून व्यवसाय वाढवावा, तर ह्या व्यवसायात आणि ह्या संघटनेत तुम्ही सामील जर झाला, काय हा ऑलरेडी 90% आहेतच, आणि कोणाचा हेवा दावा नाही करायचा. 2700 संघटना आहेत महाराष्ट्रात गाड्या खरेदी विक्रीच्या, लक्षात ठेवा. 2700 संघटना आहेत गाड्या खरेदी विक्रीच्या, प्रत्येक तालुक्याला एक आहे. आपली जी संघटना आहे ती नॅशनल लेवलला आहे, आपण लढत दिली त्याच्यासाठी, लढलोय आपण त्याच्यासाठी, प्रत्येक जागी हक्क मागितलेत आपण. उदाहरणं द्यायची तर भयानक उदाहरणं, कोणाला काय अडचण आली, कोणाला काय अडचण आली. हा एक महत्वाचा मुद्दा ऑनलाईनचा. आता थोडंसं माझ्या परवा दिवशी एक कंप्लेंट अशी झाली की एकाने पुण्यामधनं गाडी सांगितली, गाडी आहे, फेसबुकला टाकली वगैरे, एखादी त्या गाडीची किंमत विचारली, गाडीची किंमत मार्केट रेट 5 लाख रुपये आणि गाडी 3.5 लाख रुपयालाच मिळते. मग ही दुसऱ्याला जाऊ नये म्हणून एजंट लोकांची आमले तुकली सोन्याची सुरी पोटात मारून घ्यायची म्हणून ऑनलाईन लगेच 5,000 रुपये टाकून दिले, दुसऱ्याला देऊ नका.
ओळख नाही, पाळख नाही, गाडी पाहिलेली नाही, काही नाही, काही नाही, ओनर माहीत नाही. इथल्या आता परवा दिवशी सोलापूरचं एक मोठं उदाहरण आहे, 5 लाख रुपयाला बुडलाय माणूस. 5,000 टाकल्यानंतर तो HHP काय करतो फेसबुकवरचा, ते परत सांग फोन करतो तुम्ही, तो फोन उचलतो पहिले दोन तीन वेळा, नंतर तुमचा ब्लॅक लिस्टमध्ये, मग मला फोन येतो, अरे भैया मैंने ऐसे ऐसे 5,000 रुपये डाले तो वो आदमी फोनच नहीं उठा रहा. तर समोर समक्ष बघितल्याशिवाय गाडी परचेस करू नका. पुण्यातले असू दे, स्वस्तातले असू दे, काही बी असू दे, जसं सांगितलंय मी, संघटनाची बनण्याचं उद्दिष्ट ते खरं हे आहे. आता तुम्हाला जर तुमच्या मनातल्या काय शंका असतील, आसिफ भाई कुठे गेले, तर तुमच्या मनातल्या काय शंका असतील त्याचं उत्तर आम्ही द्यायला तयार आहे. तुम्ही संघटनेसंदर्भात किंवा तुम्हाला येणाऱ्या अडचणींसंदर्भात मला विचारा, मी तुम्हाला त्याचं हल सांगतो किंवा त्याचं काय म्हणतात त्याला मराठीत, मार्ग काढ.
सोल्युशन.
बोलिए.
2008 से करता हूँ मैं गाड़ी का धंधा, लाना देना. तो मैं जो है 2020 में पैसे दिया था एजेंट को, पहले 1,30,000 एक वेगनार के वास्ते दिया था, वो एक साल मेरे को घुमा. उसके बाद फिर बोले दूसरी गाड़ी है. 2021 में फिर दे के 4,20,000 हो गए और पाँच बार बाद में लिया 4.25 लाख दे के. आज मैं 2021 से परेशान हूँ उसके लिए. पैसे उसके मांगने कि देता देता, उसको कुछ दे रहा भी नहीं और नहीं भी बोल रहा नहीं. अब उसके लिए मेरा धंधा ये हो गया और उसके चक्कर में दूसरे 10-12 लाख को डूबा मैं. अब हर एक को 50% मालूम है, पैसे मेरे अटके वाले.
अभी तुमने परसों दिन अपना ये विषय हुआ था, बहुत अच्छा सवाल है तुम्हारा. पैसे ऑनलाइन दिए थे क्या कैश में दिए थे?
कैश में दिया था.
कैश में दिए, कुछ लिखा पड़ी है क्या? नहीं है ना. अभी उसको एक पर्याय है.
फोन पे नहीं उठाता था.
सुनो ना, अभी एक पर्याय है, ये जो तुम्हारी सदर है यहाँ के सब, अभी उसको इतना पर्याय है, क्योंकि कानून ये जो है, जो कायदा सांगतो बरं का या गोष्टीचा, तुमची नोटरी होऊ दे, तुमची गाडी खरेदी विक्री होऊ दे, त्याच्यामध्ये गाडी स्वखुशीचा जर व्यवहार असेल तर हा दिवाणी गुन्हा झाला आणि.